देशभरात न्यायप्रविष्ट खटल्यांची संख्या सुमारे तीन कोटी असून हे सर्व खटले न्यायाच्या प्रतीक्षेत असल्याचा अहवाल सर्वोच्च न्यायालयानं नुकताच प्रसिद्ध केला. विशेष म्हणजे सर्वाधिक खटले प्रलंबित असलेल्या राज्यांच्या यादीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. एकूणच देशभरातल्या न्यायालयातील न्यायदान जलद गतीनं होण्यास येणाऱ्या अडचणी आणि सद्यस्थितीवर अधिक प्रकाश टाकण्यासाठी सेवानिवृत्त न्यायमूर्ती रवींद्र दवे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. हा जो सर्वोच्च न्यायालयाने जो अहवाल प्रसिद्ध केला की तीन कोटी प्रलंबित खटले आणि महाराष्ट्राचा यात दुसरा नंबर, हा अहवाल तितकासा काही उत्साहवर्धक नाहीये. नेमका अहवाल काय सांगतो यात?
नाही, ह्या अहवालाप्रमाणे पहिलं राज्य जे आहे ज्यात जास्त खटले प्रलंबित आहेत ते आहे उत्तर प्रदेश.
हम्म हम्म
त्याच्यानंतर दुसरा नंबर आहे महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर तिसरा नंबर येतो पश्चिम बंगालचा, चौथा नंबर येतो बिहारचा, त्याच्यानंतर गुजरातचा आणि शेवटी सहा लाख खटले खास दिल्लीमध्ये.
हम्म
अशा पद्धतीनं तो अहवाल दिसतो आहे. आता ह्या अहवालाप्रमाणे जर पाहिलं तर हे खटले प्रलंबित असण्याचं कारणच असं आहे मुळात की एकतर गावोगावी ग्रामीण भागामध्ये
हम्म
जे लोक सुरुवातीपासून राहतात त्या लोकांमध्ये पहिल्यांदा सामंजस्याची भावना जास्त असायची. आता त्यांच्यामध्ये सुद्धा कायद्याची जाणीव निर्माण झाल्यामुळं आणि एक सजागता आल्यामुळं कुठल्याही प्रकरणात थोडं जरी काही बिघडलं आपसामध्ये तर एकदम कोर्टाची पायरी चढण्यापर्यंत त्या लोकांची मजल जायला लागली आहे.
हो, एक सजगता आली त्यांच्या.
त्याच्यामुळं पूर्वी जे प्रमाण नसायचं कोर्टातल्या खटल्यांचं ते आता खूप वाढायला लागलं प्रमाण कोर्टातलं.
हो,
तर पूर्वीची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या याच्यातही पुन्हा फरक झालेलाच आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे जसजशी लोकांची संख्या वाढून राहिलेली आहे त्या लोकसंख्येच्या वाढीमुळं खटल्यांचंही प्रमाण तसंच वाढून राहिलेलं आहे आणि जी आपली स्थिती आहे न्यायालयीन स्थिती ती तशीच आहे.
बरोबर आहे
त्याच्यामुळं हा सगळा प्रकार आपल्याला पाहायला दिसतो आहे.
बरोबर. मुळात सर, जज टू पॉप्युलेशन रेशिओ जर आपण बघितलं की याच्यात एक असंही आलेलं आहे की मुळातच जिल्हा न्यायालयांमध्ये सुद्धा पाच हजार न्यायाधीशांची पदंही रिक्त आहेत आणि येत्या काही वर्षात जवळजवळ पंधरा हजार न्यायाधीशांची आपल्याला गरज आहे. असं जज टू पॉप्युलेशन अर्थात हे सोशो इकॉनॉमिक कॅटेगरी वाईज बदलत राहील, म्हणजे ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, वेगवेगळं असेल, साधारण काय आपल्याला प्रमाण सांगता येतं सर?
नाही, प्रमाण तसं निश्चित आज नाही करता येणार, पण ज्या अहवालाप्रमाणे जर विचार केला तर त्यांनी म्हटलेली गोष्टी प पटण्यासारखीच आहे ना.
हम्म हम्म
कारण आताच मी तुम्हाला सांगितलं की लोकांमध्ये जी जागृती कायद्याबद्दल जी होऊन राहिलेली आहे त्याच्यामध्ये आपण आता आपसात बोलताना सुद्धा विचार करतो की बुवा या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडली, लगेच पोलीसमध्ये रिपोर्ट झाला.
हम्म हो हो.
म्हणजे ज्या फौजदारीच्या गुन्ह्याचे प्रकार इतके वाढायला लागले की प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझी माझी सुरक्षा महत्त्वाची पहिल्यांदा.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे तो प्रत्येक वेळेला विचार करतो की बा मला जायचं का नाही पोलीस स्टेशनमध्ये आणि नंतर मग पलीकडे कोर्टामध्ये.
हं. हं.
या सगळ्या गोष्टीमुळे काय झालं की खटल्यांची संख्या सारखी वाढूनच राहिलेली आहे, त्याच्यात काही मर्यादा राहिलेलीच नाही आहे.
बरोबर. हं. पण सर असंही म्हणलं की विद्यमान न्यायाधीशांची संख्या हे जे आहे की चाळीस टक्के संख्या हे नवीन खटलेच त्यांच्याकडे येतात, त्यामुळे ते उरलेले जे प्रलंबित आहेत नव्वद टक्के ऐंशी टक्के जे काय ते तसेच राहतात का?
समजलं नाही? असं म्हण असं म्हणणं नाही असं म्हणणं योग्य होणार नाही, कारण शेवटी काय, न्यायाधीशाकडे जे खटले गेले कोर्टाने पाठवलेले आहेत ते त्याला चालवावेच लागतात, जुने असले काय नवे असले काय, त्याच्यामध्ये काही फरक करताच येत नाही.
हं. बरोबर.
हां, आणि फक्त या ठिकाणी मला एवढंच एक सुचवावं असं वाटतं की जे खालच्या कोर्टातले न्यायाधीश असतात, जिल्ह्यातले किंवा मॅजिस्ट्रेटच्या कोर्टातले वगैरे, त्यांना जर वरून काही सूचना पाठवल्या गेल्या किंवा हायकोर्टातून किंवा अजून वरच्या अथॉरिटीकडून किंवा तुम्ही वर्षाचे साधारणतः चारशे खटले काढा, म्हणजे अशा पद्धतीनं जर डायरेक्शन्स वगैरे यायला लागल्या तर ते
हां. हं. बरोबर. असं ते देऊ शकतात किंवा अशा दिल्याच्या घटना आहेत?
नाही, पण हायकोर्टाकडून तर तशा डायरेक्शन द्यायला हरकत तर काही नाही असं, म्हणजे कारण आता ही अशी परिस्थिती निर्माण झाली म्हणून खटल्यांचे लवकरात लवकर तुम्हाला निकाल लावायचे आहेत ना, मग काहीतरी तर मार्ग शोधावाच लागेल की नाही.
हां. बरोबर. हां. बरोबर, बरोबर.
अशा प्रकारचे काहीतरी काही मार्ग निघत निघतील तर ते जरा बरं होईल. दुसरं म्हणजे असं आहे की म्हणजे आमच्या वकील बंधूंकडूनही थोडीशी जरा सहकार्याची भावना जर मिळाली तर जरा बरं होईल की प्रत्येक खटल्यात आपल्याला तारखा वगैरे घ्यायच्या ज्या असतात त्याच्यामध्ये थोडा जरा हे केलं पाहिजे, कमी केलं पाहिजे.
हं. हां. की पुढची तारीख मिळणं हा एक फार प्रकार असतो.
हां हां काही काय असतं, ज्यावेळेला दिवाणी खटला चालतो त्यावेळेला एक पार्टी असा विचार करते की लवकर खटल्याचा निकाल लागला पाहिजे, दुसऱ्या पार्टीला असं वाटतं की हा खटला लांबत गेला तरी बरंच होईल, त्याच्यामुळं तारखा घ्यायचं प्रमाण तशाही पद्धतीने वाढत जातं ना.
हो. बरोबर, बरोबर. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी मर्यादा आल्या पाहिजेत, हां, निर्बंध आले पाहिजे आणि वकील मंडळी या दृष्टीनं सहकार्य केलं पाहिजे, म्हणजे खटल्यांचे निकाल लवकरात लवकर नागा निघायला जरा मदत होईल असं मला वाटतं.
निर्बंध आले पाहिजेत कुठेतरी. बरोबर. बरोबर. सर, स्वतः आपण न्यायमूर्ती होतात. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा जो कालखंड पाहिला आत्तापर्यंत की एक ज्युडिशरी रिफॉर्म्स ज्याला आपण म्हणतो ते व्हायला पाहिजेत, किती प्रकार झाले, कुठे बॉटलनेक्स आपल्याला आढळलात की ह्या याच्यात, कारण आपण निश्चित पुढे गेलेलो आहोत, कारण का एवढा कालखंड मोठा गेलेला आहे.
नाही नाही स्वा स्वातंत्र्यानंतर आपल्या देशामध्ये न्यायाच्या प्रक्रियेत बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत, नवीन नवीन कायदे यायला लागले आहेत, सगळ्या गोष्टीची प्रगती व्यवस्थित चाललेली आहे, त्यात काहीही नाही. फक्त मुद्दा एवढाच आहे की कोर्टातले खटले वाढून राहिले आहेत, त्याला कुठेतरी पायबंद झाला पाहिजे.
हो. बरोबर.
त्याच्यासाठी नव्या नव्या गोष्टीची आता सुरुवात व्हायला लागली आहे ना. जसं उदाहरणार्थ लोक न्यायालय, डायरेक्ट कोर्टात जाण्यापेक्षा जर वकिलांनी आपल्या पक्षकारांना समजून सांगितलं की बाबा रे लोकन्यायालयात जर गेलो आपण तर याचाही निकाल लवकरात लवकर लागू शकतो, म्हणजे डायरेक्ट तुम्ही कोर्टात जायची काही गरज नाही.
हो, लोक अदालत. बरोबर. हं.
अशा पद्धतीनं थोडंफार समजावण्याची भाषा जर त्यांनी केली आणि जर पार्टी मानायला गेली तर ही गोष्ट व्यवस्थित होईल.
हं. हं. बरोबर.
पूर्वी काय असायचं, आपसामध्ये चार माणसं बसायचे आणि एखादं कोणी काही भांडण झालं किंवा अजून कुठली भानगड निर्माण झाली तर त्याचा निकाल त्या चार चौघाच्या याच्यात लागून जायचा.
बरोबर.
त्या लोक एकदम कोर्टाची पायरी चढत नसत, कारण कोर्टाची पायरी चढणं म्हणजे मानसिक त्रास, खर्चसुद्धा करायचा परत, या सगळ्या गोष्टीला पायबंद बसायसाठी हा एक चांगला मार्ग राहू शकतो लोकन्यायालयाचा.
बरोबर. हं. हो. बरोबर.
आणि त्याला अलीकडे सर्वांनीच मान दिलेला आहे.
बरोबर आहे.
त्या लोकन्यायालयाकडे जर तुम्ही गेलात तर खटल्याचा निकालही लवकर लागतो आणि आपसामध्ये वैरभावाची भावना निर्माण होणार नाही, हाही एक त्यातला भाग असतो.
हं. बरोबर. सर, नवीन अनेक आपण चर्चासत्रात बघितलेलं की जेव्हा आपण रिफॉर्म्स म्हणतो त्यामध्ये यूज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एक असतं, लीगल एज्युकेशन असतं आणि H R D in judicial services म्हणजे एक मनुष्यबळ विकास या दृष्टीने सुद्धा या सगळ्या ज्याकडे नेमणुका असतील, काही असतील, त्यांचं ट्रेनिंग असतील, याच्याकडे बघितलं पाहिजे.
हो, येस येस येस.
त्या दृष्टीने आपल्याला काय वाट सुचवावं असं वाटतं की काय अपेक्षित आहे?
नाही, अपेक्षित काय नाही. आता खरं म्हणजे काय की ह्या लॉ लॉच्या एज्युकेशनकडे मुलांची प्रवृत्ती वाढायला लागली आहे.
हो.
सगळेच्या सगळे जा तिकडे जातात असं मला म्हणायचं नाही, पण बहुतेक कारण बाकी ज्यांना काहीतरी नोकरी वगैरेचे साधनं उपलब्ध होत नाही किंवा ज्या त्या भागामध्ये एक सॅच्युरेशन पॉईंट निर्माण झाला नोकरीच्या बाबतीत, अशा लोकांना आणि स्वतः ज्यांची इच्छा आहे वकील व्हायची अशा लोकांना, त्यांना लॉच्या शिक्षणाची जरा गोडी आहे, त्यामुळे ते तिकडे चाललेले आहेत.
हं. हो. हो. हं. हो.
आणि ही जसजसं वाढत जाईल प्रमाण तसतसं ह्या गोष्टीला कुठेतरी पायबंद बसेल. वाढलेल्या खटल्यांना जास्त वकील मिळतील, त्यांच्याकडून सहकार्य मिळेल, या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर जरा बरं होईल.
हं. अगदीच. आता आता सर आपण आलेला आहात महाराष्ट्राचं दुसऱ्या क्रमांकावर आपण महाराष्ट्र आलेला आहे, या याच्यात काय मी एक जाता तर काय सुचवू शकतो आपण या याच्यात की ज्युडिशियल रिफॉर्म्स एक झाली, नेमणुका एक गोष्ट झाली.
महाराष्ट्रामध्ये नाही काय आहे की सुचवण्यासारखं म्हणजे काय आहे की इकडे सुद्धा जजेसची कमतरता आहे. आता मुंबईसारख्या ठिकाणी की लोकसंख्या आणि लोकसंख्येच्या प्रमाणात खटल्यांची संख्या हा जरी विचार केला तरी सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की मला न्याय मिळेल तरी केव्हा, तो स्वतःच्याच मनाला एक प्रश्न विचारतो.
हं. हो. बरोबर.
हे हे जे दृश्य आहे हे पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला दिसायला लागतं.
हां.
मराठवाड्यात तुम्ही जा, विदर्भाच्या भागात तुम्ही जा, मुंबईसारख्या ठिकाणी जा, पुण्यासारख्या ठिकाणी जा, तर सगळीकडे खटल्यांची गर्दी एवढी झालेली आहे आणि त्या मानानं न्याय न्यायाधीशांची संख्या कमी पडते.
बरोबर. बरोबर.
कमी पडण्याचं कारण एक असं आहे की बहुतेकांना असं वाटतं की न्यायालयाचे न्यायाधीश होण्यापेक्षा आपली वकिली बरी.
हं.
पुष्कळांना इंटरेस्टही नसतो, पुष्कळांना इंटरेस्ट असतो पण त्यांची क्वालिफिकेशन कमी पडते.
हो. हो.
ह्या सगळ्या गोष्टी अडचणीला असतात, त्याच्यामुळं हे सगळं चालतं. आणि सरकारने सुद्धा जे कोणते अतिरिक्त म्हणजे न्यायालयात जे व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, न्यायदानाच्या कार्यामध्ये कोणती अडचण येऊ नये, त्या ठिकाणी क्लार्क्स किंवा अजून कोणते कर्मचारी वगैरे या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित जर रचना केली तर ह्या सगळ्या गोष्टीला पायबंद बसू शकतो.
हम्म. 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 मला वाटतं स्ट्रेंथनिंग ऑफ बार एक त्याच्यात एक हे येऊ शकतो, किंवा ज्याला आपण ॲक्सेस टू स्पीडी ट्रायल असेल किंवा जस्टिस फॉर एव्हरी वन या गोष्टी. मला वाटतं ठाकूर जे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते त्यांनी सुद्धा पंतप्रधानांना सांगितलं होतं की ह्या नेमणुका लवकर व्हाव्यात, जाहीर समारंभात सांगितलं होतं. मला वाटतं या दृष्टीने जर काही पावलं टाकली तरच, नाही तर पुढच्या काळात सुद्धा आणखीन बिकट व्हायची शक्यता आहे.
नाही, सरकार नाही सरकार करून राहिले नाही असं नाही, सरकारचं चाललेलंच आहे. आता काही ठिकाणी विलंब लागतो, काही ठिकाणी लवकर गोष्टी होतात, ह्या गोष्टी चालणार शेवटी सरकार आहे.
निश्चित बघायला लागतात.
सरकारांना सगळ्या बाजू विचारात घेऊनच मग करावं लागतं सगळ्या गोष्टी.
आज दवे साहेब, आज आपण साडेनऊच्या बातम्यात सहभागी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.